Sangli जिल्ह्यातील जत तालुक्यातील तिप्पेहळ्ळी या ठिकाणी राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचं युनिट क्रमांक चार आहे आणि या राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याच्या जे प्रवेशद्वार आहे, कमाने आहे, या कमान्यावरती रात्री अज्ञाताकडून या ठिकाणी नामकरण करण्यात आलं होतं. या ठिकाणी विजयसिंह राजे डफळे सहकारी साखर कारखाना असं नामकरण केल्यामुळे सांगली जिल्ह्यासह संपूर्ण तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली होती. सध्या हे डिजिटल या ठिकाणाहून काढून टाकलेलं आहे आणि या ठिकाणी राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना युनिट क्रमांक चार असं नाव दिलेलं आहे. या ठिकाणी राजाराम बापू पाटील यांच्या नावावरती काळं फासण्यात आलेलं आहे आणि दुसरीकडे आपण पाहू शकता या ठिकाणी सहकारी लिहिलेलं आहे, त्या सहकार्यावरती सुद्धा या ठिकाणी काळं फासण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर युनिट क्रमांक चार या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी काळं फासण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सध्या पोलीस आलेले आहेत आणि पोलीस या संपूर्ण घटनेचा सध्या पंचनामा करत आहेत. या कारखान्याचे चेअर जे एम डी आहेत पाटील म्हणून, त्यांनी या संदर्भात तक्रारसुद्धा दिल्याची माहिती समोर येत आहे. सध्या या ठिकाणी जत पोलीस या साखर कारखान्यामध्ये आलेले आहेत आणि संपूर्ण प्रकरणाची चौकशी करत आहेत. एकंदरीत पाहिलं तर जयंत पाटील असतील आणि आमदार गोपीचंद पडळकर असतील यांच्यामध्ये गेल्या काही दिवसापासून जे वाकयुद्ध सुरू होतं त्याच्यामध्ये या नामकरणामुळे आणखी एक ठिणगी पडल्याचं बोलण्यात येत आहे. त्यामुळं भविष्यात आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यात पुन्हा एकदा संघर्ष निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण सध्या झालेली आहे. कॅमेरामन सुजित सोबत मी Shankar Devkule, T V nine Marathi, Sangli, Jat.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.